हॅलो, नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? नक्कीच मजेत असणार. आज आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी, तर आजचा हा ब्लॉग खूप छान आणि सुंदर असणार आहे, तर नक्कीच तुम्ही शेवटपर्यंत बघा. श्रीकृष्ण जन्माष्टमीचा आज उपवास असतो, तर मलासुद्धा आहे. तर हा ब्लॉग आपला थोडा उशिरा येतोय, पण नक्कीच तुम्हालासुद्धा आवडेल आजचा ब्लॉग. जेव्हापासून आम्ही ना ह्या घरात राहायला आलेलो आहे तेव्हापासून ना माझ्या देवघराची मी डीप क्लिनिंग केलेलीच नव्हती. पूर्ण आज देवघर हा डीप क्लिनिंग करून घेणार आहे. सगळे देव वगैरे काढून घेतले. त्यानंतर बघा, हा गजानन महाराजाचा खूप छान फोटो आहे. मिनिमम 5-6 वर्ष झाले हा फोटो माझ्याकडे आहे. पण अगोदर ना त्या रूममध्ये राहायचो तिथे भिंतीवर ठेवलेला होता, म्हणजेच अटकवलेला होता. पण आता मी याला देवघरामध्ये ठेवलेला आहे. तर अशी डीप क्लिनिंग करून घेते देवघराची. माझं देवघर हे ना सागवानी देवघर आहे आणि खूप सुंदर डिझाईन आहे देवघराची. तुम्हालासुद्धा कसं वाटतं माझं देवघर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि बघा, अशा प्रकारे सगळं देवघर हे मी क्लीन करून घेतलं. त्यानंतर महाराजांचा फोटो छान स्वच्छ पाण्याने थोडंसं पुसून काढला आणि महाराजांच्या फोटोला असा हारसुद्धा घातलेला आहे. आहुंनी भरपूर आज फुलं वगैरे आणून दिलेली होते. तर बघा, हवा येते, तर थोडंसं दिवासुद्धा मध्ये मध्ये विझू लागला. त्यानंतर दिवा खिडक्या वगैरे बंद केल्या, देव वगैरे सगळे स्वच्छ करून घेतले. सगळं मोठा ब्लॉग होईल त्यामुळे पूर्ण काही दाखवलेलं नाही, कारण आज श्रीकृष्ण जन्माष्टमीचा सुद्धा पूजा वगैरे तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर सकाळी बघा अशी माझी देवपूजा वगैरे छान झालेली होती. सकाळ सुरुवातच खूप सुंदर झालेली होती आणि नक्कीच तुम्हालासुद्धा खूप प्रसन्न वाटत असेल माझं देवघर बघून.
तुम्ही जर ना देवाच्या मूर्तीकडे बघितलं तर अशा सॉफ्ट आणि मऊ मऊ वाटतात ना, तर ते वाटण्याचं कारण म्हणजे मी दह्यानीसुद्धा त्याला छान आंघोळ घालत असते. एखाद्या वेळेला जर भैया पावडर किंवा पितांबरी यूज केली तरी मी दह्या दुधाने त्याला स्नान घालत असते, जेणेकरून आपले देव हे असे रखरखीत नाही वाटले पाहिजे. त्यामुळेच असे छान गुबगुबीत देवसुद्धा वाटतात. तर आज काही फराळाचं करणंच झालेलं नव्हतं, त्यामुळे जास्त एनर्जी हवी होती. दिवसभर भरपूर कामंसुद्धा होते आणि उपवास होता आणि संध्याकाळीसुद्धा आपल्या श्रीकृष्ण जन्माष्टमी उत्सव साजरा करायचा म्हटल्यावर बराच वेळ जागं राहायचं होतं. त्यामुळं मी दुपारी काय केलं, एक केळी घेतली, छान गरम दूध करून घेतलं, त्याच्यामध्ये थोडंसं तूप ॲड केलं आणि वरतून थोडीशी साखर घातली, ज्याने भरपूर मला एनर्जीसुद्धा मिळालेली होती. तुम्हीसुद्धा असंच करता का हे मला नक्कीच कमेंट करून सांगा, कारण मला उपवास वगैरे असल्यानंतर मी केळीचा जास्त वापर करते खाण्यामध्ये, कारण एनर्जी आणि प्रोटीनसुद्धा खूप जास्त असतं. त्यानंतर दुपारी ना खाली मुलाचं बारसं होतं, जे माझ्या शेजारी राहतात त्यांच्याकडे, तर अशी तयारी केली सिंपल आणि त्यांच्याकडे चाललेली होती. वीरू, मी आणि विवान आम्ही तिघेसुद्धा जात आहे तिथे. छान त्यांच्याकडे सुद्धा डेकोरेशन वगैरे केलेलं होतं, कारण जन्माष्टमी म्हटल्यावर एकदम शुभ दिवस होता आणि मुलगाच होता त्यांना झालेला. तर बघा बाळसुद्धा खूप क्यूट होतं. त्यानंतर नेमिंग सेरेमनी वगैरे झालेली होती आणि छान डेकोरेशनसुद्धा केलेलं आहे. तर मुलांनासुद्धा खूप आवडलं, कारण पहिल्यांदाच त्यांनी असं जवळून छोटासा बेबी बघितलेला होता. कारण मुलांना कसं आवड असते लहान लेकराची, तर तसंच माझ्या वीरूलासुद्धा खूप आवडतात छोटे बेबी वगैरे. तर बघा लगेच थोडा वेळ तिथे बसले आणि घरी आले तर संध्याकाळचे 6:30 वाजलेले होते आणि दिवा लावायची सुद्धा वेळ झालेली होती. कारण संध्याकाळी जर आपण रात्र आणि दिवस मध्यान्ह जर दिवा लावला तरच त्याला संध्याकाळ म्हणतात आणि शुभसुद्धा असते, लक्ष्मी येण्याची वेळ असते ती. तर बघा माझं हे तुळशी वृंदावन खूप सुंदर आहे आणि त्याच्यामध्ये तुळशीचं रोपसुद्धा मी नवीन लावणार आहे. हे छोटंसं रोप आहे माझ्याकडे अगोदरचं. रात्रीचं जेवण वगैरे बनवलं, सगळ्यांचे जेवणं झाले, म्हणजे आहो आणि मुलंच होते जेवायला, त्यामुळे काही थोडेसेच भांडे वगैरे पडलेले होते, लगेचच ते सुद्धा आवरून घेतलं. स्वयंपाक वगैरे तुम्हाला दाखवत बसले तर अजून मोठा हा व्हिडिओ होईल, त्यामुळे मग डायरेक्ट तुम्हाला क्लिनिंगचंच दाखवतीये. त्यानंतर बघा रात्रीचे 10 वाजलेले होते आणि मी बाळकृष्णासाठी पाळणा वगैरे काही विकतचा आणलेला नव्हता, तर मी घरी हा पाळणा तयार करतीये. तर कसा करते हे तुम्ही नक्कीच बघा. तर बघा इथे माझ्याकडे ना छोटासा पाट आहे आणि त्या पाटालाच मी असे छान धागे बांधते दोन्ही साईडनी, जेणेकरून माझ्या देवघराचे तिथे अँगलसुद्धा आहे.
किंवा छोट्या छोट्या क्लिपसुद्धा लावलेल्या आहेत जिथे मी काही अडकू शकते हार किंवा कुठलीही वस्तू. तर मला खूप जास्त इझी पडून गेलेलं होतं. तर तुमच्याकडे सुद्धा असं छोटासा जर पाट वगैरे असेल किंवा टोकरी जरी असेल तरी तुम्ही हा घरच्या घरी हा पाळणा श्रीकृष्णासाठी बनवू शकता आणि आपल्याला कुठले पैसेसुद्धा लागत नाही. बघा इथे मला ना वीरू मदत करू लागत होता. वीरूसुद्धा झोपलेला नाही, कारण घरी म्हटल्यावर दिवसभर त्यांनी दंगा केला. बाळकृष्णाचा बड्डे आहे म्हटल्यावर वीरूचा उत्साह तर अजूनच वाढलेला होता. तर बघा वीरू लगेचच ना बाळकृष्णाच्या मूर्तीला ठेवतोय झुल्यामध्ये आणि लगेच त्याला झोकासुद्धा द्यायला लागला. तर तुमच्यासुद्धा मुलं असं करतात का हे सुद्धा मला नक्की सांगायला विसरू नका. आणि वीरूला ना एवढा आनंद झालेला होता, त्याला वाटलं आता केक वगैरे आणणार आहे मम्मी असंच वाटायला लागलं. आणि त्यानंतर बघा फुलाचंसुद्धा डेकोरेशन करायला तो मला भरपूर मदत करतो. आणि वीरूला ना अशा ॲक्टिव्हिटी वगैरे भरपूर आवडतात. तर अशा प्रकारे मी अगोदर बघत होते कसं वाटतं काय, आणि त्यानंतर माझ्या डोक्यामध्ये अजून भरपूर अशा कल्पना होत्या. तर बघा इथे ना पंचअमृताचं मी पूर्ण ताट काढलेलं होतं. दही, दूध, साखर, तूप आणि त्याचबरोबर थोडासा मधसुद्धा घेतलेला आहे. आपल्या बाळकृष्णाचा जन्म हा मध्यरात्री कृष्ण पक्षाच्या अष्टमीला झालेला आहे. तर त्यामुळे आपल्याला 12:30-12च्या दरम्यानच इथे श्रीकृष्णाला हा पंचामृताने दही, दूध, साखर, मध आणि तुपाचा असा अभिषेक करायचा असतो. आपल्याकडे जेही असतील त्या वस्तूचा आणि नसेल ह्या वस्तूचा आपण साध्या पाण्याने सुद्धा अभिषेक करू शकता. फक्त आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र सतत म्हणायचा असतो. यथासांगपणे आपण देवाची पूजा करायला हवी, कारण देव आपला भाव बघत असतो, आपण अर्पण केलेल्या वस्तू कधीच बघत नसतो. तर बघा माझे बाळकृष्णाची मूर्तीचा असा अभिषेक वगैरे करून घेतला. त्यानंतर ना एक माझ्याकडे असं सॉफ्ट असा आहे वस्त्र, त्यानेच मी पूर्ण देवाची मूर्ती ही पुसून घेतलेली होती आणि छान अशा छोट्याशा वस्त्रावर देवाची मूर्ती ठेवली. त्यानंतर बघा बाळकृष्णासाठी एवढे सुंदर सुंदर मी आणलेले होते वस्त्र, त्यानंतर टोपी, हा हार आणि एवढी छोटूशी अशी ही बासुरीसुद्धा मला मिळालेली होती.
काल ना मार्केटमध्ये गेले तर अचानकच बाळकृष्णाचा हा हार आणि हातातले तोडे दिसले. एवढे आवडले मला, बघता क्षणी मी ते घेऊन टाकले. आणि ड्रेससुद्धा तुम्ही बघू शकता किती सुंदर वाटत आहे. आणि बाळकृष्णाचं रूप ना अजूनच खुललेलं होतं. प्रत्यक्षात बाळकृष्ण असं म्हणत होता की माझे लाड पुरव पूर्ण, मला पूर्ण सजव. मला माझ्याकडे साज शृंगार कुठलंच सामान नाही आहे बाळकृष्णाचं. जेवढं होतं तेवढं फक्त भक्तिभावाने मी ते देवाला अर्पण करत होते. तर तुम्ही पाहू शकता बाळकृष्णाचं रूप आणि चेहरासुद्धा किती खुललेला होता. तर चला, बाळकृष्णाचा ना पूर्ण साज शृंगार झालेला होता. त्यानंतर ना नैवेद्याची तयारी करत होते. खरं तर सुंठवडा वगैरे बनवायचा होता मला आणि गोपालकालासुद्धा तयार करायचा होता, पण एवढा वेळ नाही मिळाला, कारण विरूसुद्धा त्रास देत होता झोपण्यासाठी. तर त्यामुळे मग मी एवढी सुंदर फक्त ही पाळण्याची तयारी केली. आणि श्रीकृष्णाला मी ना इथे गूळ, खोबरं, त्याबरोबर साखर, बदामाचा नैवेद्य दाखवला आणि काही फळंसुद्धा अर्पण केली. कारण देवाला ना कुठलाही नैवेद्य अर्पण केला तो मान्यच असतो. तर अशी माझी आजची ही श्रीकृष्ण जन्माष्टमी उत्साहामध्ये साजरी झाली. आणि मी दरवर्षी ना विचार करत असते की खूप सुंदर मी पूजा वगैरे करेल, पण जेव्हा ना देवाच्या मनात असतं तेव्हाच हे सगळं काही होत असतं. आपण कितीही प्रयत्न केला तरी ते शक्य होत नाही. तर यावर्षी माझ्याकडे खूप छान अशी ही श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी झाली. तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारे साजरी केली की नाही श्रीकृष्ण जन्माष्टमी हे सुद्धा नक्कीच सांगा. आणि तुम्हाला आजचा हा व्हिडिओ, माझ्याकडची श्रीकृष्ण जन्माष्टमी कशी वाटली हे सुद्धा नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आपला जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. नक्कीच तुम्हीसुद्धा पुढच्या वर्षी अशा प्रकारे घरच्या घरी हा पाळणा तयार करून बघा. आणि तुम्हाला कशी वाटली आजची माझी देवघराची सजावट, पाळणा तसेच श्रीकृष्ण जन्माष्टमी हे सुद्धा नक्कीच कमेंट करून सांगा. तोपर्यंत जय गजानन, बाय.